जगात कोकण भारी ह्या कशाक म्हणतत ह्या तुमका ह्या व्हिडिओमध्ये समजत. तर मंडळी, ह्या एवढा सुंदर दृश्य कुठला हा तुमका सुद्धा प्रश्न पडलो असत, त्याच बघूया ह्या व्हिडिओमध्ये. तुमका वाटला असत ह्यो मनाली किंवा गुवाहाटीचो व्हिडिओ हा, पण तसा नाया. माझी डबल बारी होती संगमेश्वर का. बारी सकाळी 5:30 आटपून आम्ही निघालाव संगमेश्वरातना घराका. जाता जाता मंडळी सगळी झोपली होती, मी एकटोच जागो होतय, कारण माका होती गाडी चालवची. आम्ही निघालाव आणि मार्लेश्वर ते साखरपा यामध्ये एक बारको घाट लागता, त्या घाटामधला ह्या दृश्य एवढा सुंदर दृश्य की तुमका की कोकण आपला किती सुंदर हा ह्या बघितल्यावर समजत. जाता जाता म्हटलं हातिवल्यात जरा चहा पिऊया आणि माझ्या ओळखीचे आमचे श्वान इले माका भेटो का, प्रत्येकी 3-3 4-4 बिस्किट.